राज्यात पुन्हा राजकीय भूकंप घडून उद्रेक होईल. लोकांचा राजकारणावरील विश्वास उडेल. भारत चीन युद्धाचा भडका उडेल. यात भारताचा विजय होईल. रोगराईने जनता हैराण होईल. डॉक्टर, मेडिकलवाले गब्बर होतील. येणाऱ्या काळात अवकाळी पाऊस थैमान घालेल. शेतकरी बापडा होईल. अवेळी पडणाऱ्या पावसाने पिकांना मोठा फटका बसेल. तळपत्या सूर्याची तीव्रता वाढेल. जनतेची उष्माघाताने घालमेल वाढेल. यांसह पुढील बारा वर्षाच्या भविष्याचं देवस्थानचे बिरू पुजारी आणि भागोजी रानगे यांनी भाकीत केले. बिरदेवाच्या नावानं चांग भलचा जयघोष करत हेडाम आणि भाकणूक ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी भाविकांनी मोठी उपस्थिती लावली होती. विठ्ठल बनकर यांच्यासह महाराष्ट्र, कर्नाटकातील बनकर बांधव हेडाम खेळले. देवस्थानचे देवऋषी बिरू पुजारी आणि भागोजी रानगे यांच्या भाकणुकीचा कार्यक्रम देखील पार पडला. रात्री दहा वाजता पालखी सोहळा दिवट्यांचे भार लावून लवाजम्यांसह मंदिर प्रदक्षिणा घालत मुख्य मंदिरात गेला. रात्रभर शाहिरांचा, धनगरी ओव्यांचा कार्यक्रम सुरळीत पार पडला.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.